आपल्या रोजच्या स्वयंपाकातील साहित्य वापरून ही गव्हाच्या पिठाची चकली केली बरं का, छान खुसखुशीत होते, अजिबात तेलकट होत नाही, संपेपर्यंत मस्त कुरकुरीत राहते. बऱ्याच जणांचं काय होतं, गव्हाच्या पिठाची चकली म्हटली की ती तेलकट होते, कडक होते, तर असं होऊ नये त्यासाठी भरपूर मी इथे टिप्स सांगितलेले आहेत. वजनी आणि कप दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी चकली करत असाल तर अगदी परफेक्ट होईल. जास्त प्रमाणात करून आपण महिनाभर खाऊ शकतो. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते. चला करूया. जय गजानन माऊली. प्रिया मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. त्यासाठी आपल्याला लागेल 2 कप गव्हाचं पीठ, त्यासोबतच अर्धा कप पोहे घ्यायचे, पाव चमचा हिंग, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा धने पावडर लागेल, चवीनुसार मीठ, 1 चमचा तीळ लागतील, 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा आणि 1 चमचा लाल तिखट. आता इथे मी कॉटनचं कापड घेतलं. आता त्यामध्ये जे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ते घालायचं आणि आता या कापडाला गाठ बांधून घ्यायची. कापड घेताना थोडं मोठं घ्या, म्हणजे त्याला व्यवस्थित गाठ बांधता येईल. कॉटनचं कापड नसेल तर स्वच्छ रुमाल घेतला तरी चालेल. आता काय करायचं, हे गव्हाचं पीठ 15 ते 20 मिनिट स्टीम करून घ्यायचं. कढईमध्ये, कुकरमध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. आता इथे मी कढई घेतली, त्याच्या तळाशी पाणी घालायचं. आपण डाळ भात लावताना घेतो ना तेवढं, आणि त्यावर हे स्टँड ठेवायचं, त्यावर हे भांडं ठेवायचं आणि आता हे 15 ते 20 मिनिट स्टीम करून घेऊया. स्टीम करून घेतल्याने काय होतं, गव्हाचं पीठ छान हलकं होतं आणि त्यामुळे मोहन न घालता आपली चकली छान खुसखुशीत होते. कुकरमध्ये स्टीम करत असाल तर कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्या. गव्हाचं पीठ 15 ते 20 मिनिट स्टीम करून घेतलं की आता काढून घेऊया. गव्हाचं पीठ वाफवून घेतलं की ते खूप कडक होतं, हे बघा. आता ना हे थंड होण्याच्या आधी याला बत्त्याने फोडून घ्यायचं. जाडसर फोडून झालं की आता हे चाळून घेऊया. इथे जर तुम्हाला असं वाटलं की गव्हाचं पीठ खूप कडक आहे, तुम्हाला फोडायला वेळ जातो, तर तुम्ही काय करू शकता, गव्हाचं पीठ जाडसर फोडून घ्यायचं आणि ते अगदी अर्धा मिनिट मिक्सरला फिरवायचं, पटकन बारीक होतं. तर गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं. आता यामध्ये घालायचे पोहे. आपण जे अर्धी वाटी पोहे घेतले होते ना ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेत. आता हे पण चाळून घेऊया, म्हणजे त्यामध्ये जर जाडसर कण असतील तर ते निघून जातील. यामध्ये पोहे घातल्याने काय होतं, चकली छान खुसखुशीत, कुरकुरीत आणि हलकी होते, ज्यामुळे ती खाताना अधिक रुचकर लागते. पोहे चाळून झाले की आता यामध्ये घालायचं लाल तिखट, धने पावडर, तीळ, मीठ, हिंग, ओवा. ओवा घालताना तो आधी हातावर चोळून घाला.
हिरव्या मिरचीचा ठेचा, तिखट तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त करा. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. इथे आपण हळद घातलेली नाही, कारण हळद घातल्याने chakli काळपट होते. तुम्ही कोणती पण chakli करा, भाजणीची करा, कुठली पण, त्यामध्ये हळद घालू नका. आता पाण्याचं प्रमाण घेताना लक्षात घ्या, आपण 2 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप पोहे घेतले होते, तर त्याच्या अर्ध पाणी आपल्याला लागतं, म्हणजे 1 कप आणि आणखी 3 चमचे पाणी आपल्याला लागेल. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मळून घ्यायचं. आपण पुरीसाठी करतो ना तसं घट्टसर मळून घ्या. खूप पातळ करू नका, नाहीतर मग chakli खूप तेलकट होते आणि खूप घट्टही करू नका, नाहीतर मग chakli करताना त्याचे तुकडे पडतात. आणि दुसरं म्हणजे यामध्ये आपण तेलाचं मोहन सुद्धा घातलेलं नाही, कारण गव्हाचं पीठ वाफवल्याने ते हलकं होतं आणि तशीच आपली chakli छान खुसखुशीत होते. आणि जर त्यामध्ये तुम्ही तेलाचं मोहन घातलं तर पीठ आणखी हलकं होऊन chakli खूप तेलकट होईल. तर हे बघा, पीठ मी अशा प्रकारे घट्टसर मळून घेतलं. आता याचे 2 भाग करायचे आणि त्याचा रोल करायचा. पीठ एकसारखं करून नंतर ते साच्यामध्ये भरायचं, म्हणजे त्यात गॅप राहत नाही. जर साच्यामध्ये पीठ भरताना त्यात गॅप राहिली तर आपली chakli करताना ती मधातच तुटते. आता हे पीठ साच्यामध्ये भरून chakli पाडून घेऊया. तर आता तुम्हाला आवडतील तसे 3-4 वेढे घ्या. वेढे घेताना ते जवळजवळ घ्या, खूप लांब घेऊ नका आणि खूप मोठी chakli करू नका. जर तुम्ही खूप मोठी chakli केली तर ती लवकर नरम पडते, खुसखुशीत होत नाही. जेवढी chakli हवी असेल तेवढी झाली की आता कडेचं टोक आणि मधातलं टोक चिटकवून घ्यायचं, म्हणजे chakli तेलामध्ये घातल्यानंतर ती सुटत नाही. आता ज्यांना chakli करायची आहे पण ती गोलच होत नाही किंवा जमत नाही, त्यांनी काय करायचं, एक सरळ लाईन तयार करायची आणि आता याला असं गोल गोल फिरवायचं. हे बघा, अगदी सहज तयार होते, कुणालाही करता येईल. या पद्धतीने chakli केली ना तर करायला खूप सोपी आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं, chakli करताना ती छान गोल गरगरीत करतात पण ती उचलताना तुटते. तर असं होऊ नये त्यासाठी काय करायचं, अशी भाजीच्या प्लेटवर chakli पाडायची आणि प्लेट उचलली की बघा chakli अगदी सहज हातावर घेता येईल. सर्व चकल्या एका वेळी न बनवता काही चकल्या झाल्या की आता त्या तळून घेऊया. तर chakli तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं. चकलीसाठी तेल हे मध्यम गरम हवं. तेल जर कमी तापलेलं असेल तर chakli तेलकट होते आणि जास्त तापलेलं असेल तर chakli वरून लाल होईल आणि आतपर्यंत तळली जाणार नाही. आता एका वेळी 3 ते 4 चकल्या तळायच्या, खूप जास्त चकल्या तळायच्या नाहीत. तुम्ही जर एकाच वेळी खूप चकल्या घातल्या तर तेल थंड होऊन chakli तेलामध्ये विरघळते, तुटते आणि ती तेलकट होते. साधारण मिनिटभराने खालची बाजू हलकी तळून झाली की आता ती पलटवून घ्यायची.
आणि आता chakli छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर chakli छान आतपर्यंत तळली गेली हे कसं ओळखायचं, तर chakli तळून झाली की तेलावरचे बुडबुडे कमी होतात. हे बघा, म्हणजे आपली chakli छान आतपर्यंत तळली गेली. आता काढून घेऊया. आता chakli काढताना जरा असा अर्धा मिनिट कढईला लावून ठेवायचा, म्हणजे त्यामधलं जे जास्तीचं तेल असतं ना ते निघून जातं, त्यामुळे आपली chakli तेलकट होत नाही. याच पद्धतीने उरलेल्या सर्व चकल्या तळून घेऊया. आता chakli बिघडण्याची कारणं म्हणजे पीठ भिजवताना पुरेसं पाणी न वापरल्यास chakli तेलात टाकताच तुटते आणि जर पीठ सैल झालं असेल तर chakli आपली तेलकट होते आणि ती नरम पडते. त्यासाठी पाण्याचं प्रमाण योग्य असायला हवं. आणि दुसरं म्हणजे तळणीसाठी तेल हे मध्यम गरम हवं, तरच आपल्या चकल्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर तयार आहेत आपल्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत चकल्या. घरातल्या मोजक्या आणि रोजच्या स्वयंपाकातील साहित्य वापरून मस्त चकल्या तयार होतात आणि त्यासाठी काही विशेष तयारी करायची गरज नाही, अगदी झटपट बनवून तयार होतात. या चकल्या गव्हाच्या पिठाच्या असल्याने खायला खूप चविष्ट होतात आणि त्यासाठी काही विशेष तयारी करायची गरज नाही, अगदी झटपट बनवून तयार होतात. महिनाभर टिकतात पण इतक्या छान होतात की त्या आधीच संपतात. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.